नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आदित्यचं वागणं पाहून त्याची मॅडम त्याला ॲडमिशन देण्यासाठी नाकारते आणि ही गोष्ट आता मुक्ताला कळते. तर मुक्ता लगेचच त्या मॅडमकडच्या समोर बसते आणि म्हणते की मॅडम, तुम्हाला आदित्यबद्दल सांगू का? तो जेन्युअली खूपच डिप्रेशनमध्ये गेला होता, त्यामुळे त्याला एका काउन्सिलिंगची गरज आहे. तुम्ही प्लीज त्याच्या बोलण्यावर जाऊ नका. तो बोलला असेल रुडली, पण तसा तो खूप चांगला आहे आणि हुशारही. प्लीज माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आदित्यचं ॲडमिशन ह्या शाळेत करावं. आणि मग त्या मॅडम लगेचच मुक्ताचं ऐकल्यानंतर सावनीला कॉल करतात. सावनी पाहते की अननोन नंबरवरून कॉल आणि मग ती कन्फ्यूज होते, पण ती फोन रिसीव करते. त्यानंतर तिला फोन उचलल्यावर कळतं की हा फोन तर आदित्यच्या मॅडमचा आहे. आणि मग आदित्यच्या मॅडम बोलू लागतात की अहो खरंच सॉरी, तुमच्या मुलाला आम्ही ॲडमिशन देतो आहे. हे ऐकून सावनी आश्चर्यचकित होते आणि म्हणते की का, काल तर तुम्ही कालपर्यंत तुमचं नाही होतं आणि आज अचानक तुम्ही हा कसं काय बोलले ॲडमिशन करायला? तर त्या मॅडम म्हणतात की अहो इथे मुक्ता कोळींनी आम्हाला पूर्ण आदित्यची हिस्ट्री सांगितली आहे. आम्हाला माहीत नव्हतं की त्यांना एका काउन्सिलिंगची गरज आहे, पण आता आम्हाला कळलं आहे तर आम्ही ॲडमिशन देतो आहे तुमच्या मुलाला. हे ऐकून सावनी म्हणते की म्हणजे त्या मुक्ता कोळीचं ऐकून तुम्ही मला ॲडमिशन देताय का? काही बळजबरी नाही आहे ना, नाही द्यायचं तर नका देऊ. असं बोलल्यावर त्या मॅडम म्हणतात की नाही नाही, खरंच सॉरी, आमचं चुकलं. त्यानंतर आता सावनी खूप चिडते आणि फोन ठेवल्यानंतर म्हणते की खूप असलं नाक हिने, खूप चोंबडी आहे ती मुक्ता, काय गरज होती तिला शहाणपणा करायची? माझ्या मुलाचं ॲडमिशनचं मी पाहिलं असतं ना, तिचा हे तुम्हाला कळतो ना, सईला तिच्या बाजूने वळवलं तसं आता आदित्यच्या मागे लागली असेल ती. त्यानंतर समोर मुक्ता असते, ती मुक्ताला भेटते आणि म्हणते की मुक्ता, तुला काय गरज होती की आमच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायची? आदित्यचं ॲडमिशन मी दुसरीकडे केलं असताना ह्या शाळेला काही सोनं नाही लटकलं आहे, तुला चोंबडेपणाची काय गरज आहे? त्यानंतर मुक्ता म्हणते की काही नाही, मी तर फक्त सांगायचं काम केलं. इकडे मात्र आदित्य आणि सईचं खूप प्रेम चाललेलं असतं तू सावनी त्याला हात मिळवते. त्यानंतर आदित्यला ठसका लागतो तर पाणी देखील ती देते घाईघाई. आदित्यही तिची गंमत पाहतो. त्यानंतर बॅग अडकवायची असते बॉटल ठेवल्यानंतर, तर लगेचच आदित्य उभा राहतो आणि सईला बॅग अडकवण्यामध्ये मदत करतो. आणि त्या दोघांची गंमत बघून इकडे सावनीला खूप जळण होते. सावनी म्हणते की बघितलात का, म्हणजे हे सर्व मुक्ता घडून आणत आहे, सईला पुढे करून माझ्या आदित्यला वळवण्याचं काम करत आहे. सावनीला खरंच आता इथे वाटतं की मुक्तानेच सईला शिकवलेलं आहे की आदित्यबरोबर गोड बोलायचं. तर दुसरीकडे सागर खूप बिझी आहे पुरणपोळी बनवण्यामध्ये, खूप ट्राय करतोय की पुरणपोळी चांगली व्हावी आणि मी माझ्या मुक्ताला आज सरप्राईज नक्कीच देणार. तर सागर आता खूप प्रयत्न केल्यानंतर त्याची पुरणपोळी खूप सुंदर आणि छान अशी बनते. तर इकडे माधवी त्यांना हेल्प म्हणून आलेली असते. माधवी हेल्प करायला जाते पण सागरला ते नको आहे. सागर म्हणतो की अहो मला मुक्ताला सरप्राईज द्यायचं आहे पण तुमची हेल्प नको आहे, मी माझ्या प्रयत्नांनीच पुरणपोळी बनवणार आहे आणि मुक्ताला खाऊसुद्धा घालणार आहे, तुम्ही फक्त पाहतच राहा मी काय करतो ते. त्यानंतर तिथे पुरू येतात. पुरू सागरचं असं काम पाहून त्यांना आश्चर्यच वाटतं. ते म्हणतात की हे काय बघतोय मी समोर, हे कोणतं दृश्य पाहतोय? तर माधवी म्हणते की हे सर्व आपल्या मुक्तासाठीच चाललंय, करू देत ना त्यांना, आपण बेस्ट ऑफ लक करूया त्यांना. आणि ते दोघंही आता शुभेच्छा देतात सागरला की पुरणपोळी चांगली बनवा. आता मुक्ता घरी येते तर सागर सर्विंगला तिला पुरणपोळी देतो. ती पुरणपोळी खाऊन मुक्ता खूपच खुश होते आणि सागरला म्हणते की हे माझ्यासाठी केलं तुम्ही, मी तर खूप खुश आहे, खूप सुंदर अशी पुरणपोळी बनवली हो सागर तुम्ही. सागर आता खूपच खुश होतो. तर तिथे आता मिहिका येते. मिहिका हे सर्व पाहून त्यांना म्हणते की मी तुमचा एक सेल्फी काढते, खूप छान एन्जॉय करा तुम्ही. आणि मग आता मिहिका ते फोटो काढून व्हॉट्सअपला टाकते. आता व्हॉट्सअपला फोटो टाकल्याबरोबर ते सर्वच जण पाहणार आहेत. तर पुढे आता ती सेल्फी काढते आणि मग असा आनंद परिवार पाहून मिहिका त्यांना म्हणते की असेच आनंदात राहा, माझ्याकडून तुम्हाला पुढच्या लाईफसाठी बेस्ट ऑफ लक. आणि मग सई ते खूप खुश असते. तिघंही एकत्रित येतात आणि एन्जॉय करत असतात. तर अशीच जोडी त्यांची कायम राहू दे असं मिहिका त्यांना शुभेच्छा देत आहे. तर ते व्हॉट्सअपचे फोटो आता इकडे सावनी पाहणार आहे. सावनी ते फोटो पाहून खूपच जळते आणि म्हणते मुक्ता ना खूपच स्मार्ट मुलगी आहे, हिला सोडणार नाही मी, याचा बदला नक्कीच घेईल. असं दाखवत आहात का मला? मला दाखवण्यासाठी हे सर्व चाललं आहे ना, आता बघते मी काय करायचं ते. तर तिथे आता हर्षवर्धन येतो आणि सावनीला म्हणतो की सावनी, सागर कोळीला आता बघ उद्या आपला काय प्लॅन आहे. उद्याचा दिवस सागर कोळीसाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्या सागरचा उद्ध्वस्ताचा दिन आहे, तू पाहतच राहा मी काय करतो ते. हे ऐकून सावनी खूप खुश होते. तर सागरला नवीन प्लॅनमध्ये आता हर्षवर्धन अडकवणार आहे. तर प्रेक्षकांनो, खूप रंजक असं वळण आलेलं आहे. हर्षवर्धन आणि सावनी काय प्लॅन करणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहणं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.